सारंगखेडा अश्व बाजारात पंधरा कोटींचा ब्रह्मासचा भव्य प्रवेश. दररोज दहा लिटर दूध, मसाज, एसी रूम आणि चार सेवेकरांची शाही सेवा असा राजशाही थाट असलेला अडुसष्ट इंची उंचीचा मारवाडी जातीचा ब्रम्हास हा घोडा गुजरातमधून सारंगखेडा येथील अश्व पंढरीत दिमाखदार दाखल झाला आहे. ढोल ताशांच्या गजरात त्याचं स्वागत करण्यात आले असून हजारो अश्वशौकिकांनी त्याची छबी टिपण्यासाठी गर्दी केली. यंदाच्या अश्व बाजारातील सर्वात महागडा अश्व ठरलेला ब्रह्मासची किंमत तब्बल पंधरा कोटी रुपये आहे. त्याचा महिन्याचा खर्च एक लाख रुपयाहून अधिक असून मालक गणेश देसाई यांनी तो विकण्यास नकार दिला आहे. त्यांच्यासाठी बाजारात खास व्ही I P कक्ष, एसी, पेडॉल आणि चार सेवेकरी अशी शाही व्यवस्था करण्यात आली आहे. मारवाडी जातीचा बलदंड ब्रह्मास साधा आहार, करडीची कुट्टी, हरभरे आणि दूध यावर वाढवला जातो. त्याची शरीरयष्टी, उंच कान आणि देखणे रूप पाहण्यास बाजारात गर्दी उसळत आहे. यंदा सारंगखेडा अश्व बाजारात तब्बल बत्तीसशे घोडे दाखल झाले असून पाचशेहून अधिक अश्वांची किंमत कोटींच्या घरात आहे. चेतक फेस्टिवलचे अध्यक्ष जयपाल सिंह रावल यांनी सांगितलं की ब्रह्मासच्या आगमनाने बाजारात नवचैतन्य निर्माण झालं असून आतापर्यंत दोन कोटींची उलाढाल झाली आहे. Mdtv news साठी प्रतिनिधी गणेश कुवर, सारंगखेडा.